तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव भावांनो Onkar Graphics Designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल आपण कोणत्या टॉपिकला केलेलं, जास्त काही बोलायचं नाही भावनो, कारण की आपली जी स्टार्टिंग असते ती सर्व पूर्ण बॅनरवरतीच असते, लक्षात घ्या. ओके, आजचा जो व्हिडिओ असणार आहे तुम्हाला माहिती असेल मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै. ओके, एकोणतीस जुलै मंगळवार जो काही असणार आहे भावनो, जेव्हा असणारे भावांनो माहीत असेल तुम्हाला नागपंचमीचं बॅनर डिझाईन आपण केलेलं आहे. ओके, अर्थात नागपंचमी आहे, लक्षात घ्या, मंगळवार आहे एकोणतीस तारीख, त्यानिमित्त आपण काय केले बॅनर डिझाईन केलेलं आहे ना, बघू शकता शुभेच्छुक पोस्ट पूर्ण तुम्हाला फोटोशॉपवरती दिसत असेल, पण तुम्हाला भावांनो मी पी एल पी व पी एस टी फाईल दोन्ही प्रोव्हाइड करतोय, फक्त वेळ लागते भावांनो पी एल पी फाईल व पी एस टी फाईल येण्यासाठी, ओके, अपलोड होण्यासाठी, कारण की दुसरं पण भावांनो काम असतात, लक्षात घ्या. ओके, तो जो आजचा व्हिडिओ आहे ना तो बघू शकता तुम्हाला मी थंबनेल पूर्ण प्रोव्हाइड केलं इथे बघू शकता स्क्रीनवरती दिसत असेल. डायरेक्ट स्टार्टिंग करूया थंबनेलपासून. थंबनेल पण भावना डिझाईन करण्यासाठी इथं बघू शकता मी काय काय केलेलं आहे. जसं डिझाईनमध्ये क्रिएटिव्हिटी आपण करतो जे जे पूर्ण टोटली सेम तसं थंबनेलवरती पण काम करावं लागतं भावनो. थंबनेलवरती पण मेनमध्ये माझी डिझाईनची जी काही स्टार्टिंग आहे ना भावनो ती थंबनेलपासूनच झालेली आहे, लक्षात घ्या. स्टार्टिंगला मी थंबनेल डिझाईन करायचो, त्याच्यावरून मला डिझाईन म्हणजे हे जे पोस्टर वगैरे आहे ना ते थंबनेल डिझाईनपासूनच मला माझे क्रिएटिव्हिटी यायला लागली आहे, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर मी सर्व आता जे पोस्ट वगैरे तुम्ही बघताय ते बनवले. पहिले मी थंबनेल डिझाईन वगैरे असे करायचो, त्याच्या थ्रू मला हे पोस्ट वगैरे आता एकदम प्रॉपरली जमत आहेत. ओके, एकदम पण नाही जमत आहे, पण तुम्हाला जे साम सांगण्याइतकं जे आहे ते मी सांगतोय तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये. ओके, व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड असतो, जो काही बोलून सांगितलेला असतो. ओके, जो तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटून जाईल. काय करायचं आहे आता, ही इथे बघू शकता ही आपण साईज काय ठेवले तुम्हाला, या हा जो थंबनेल आहे थंबनेलमध्ये तुम्हाला इथे बघू शकता दिसत असेल एकदम कडकमध्ये स्क्रीनवरती बघू शकता पूर्ण एकदम टोटली पोस्ट आपण यामध्ये एडिट केलेली आहे, Nagpanchami banner P L P plus P S T. Okay, तर आता ही जी पोस्ट आहे, ही जी पोस्ट असणार आहे आपली जी इंस्टाग्रामची जी साईज आहे तुम्हाला माहिती असेल. ओके, बारा इंचेस आणि हाईट असणार आहे चौदा इंचेस. पिक्सलमध्ये जर तुम्हाला घ्यायचे असेल तुम्ही पिक्सलमध्ये घेऊ शकता, असं काही नाही की मी इंचेसमध्ये घेतलेले आहे, पण इंचेसमध्ये घेतलेले आहे कारण की एकदम प्रॉपरली म्हणजे ती समजते. हां ठीक आहे, त्याच्यानंतर ही झाली पोर्ट्रेट, पोर्ट्रेटमध्ये ही साईज असणार आहे. ओके, त्याच्यानंतर आता हिला काय करायचं, हा जो काहीतरी आपण क्लिक केले एक्स्ट्रा. ओके, तर इथे लेअरवरती क्लिक करा. ओके, जर लेअरवरती क्लिक केलं ना तर इथं बघू शकता लेअरचं पॅलेट ओपन होईल. त्या लेअरच्या पॅलेटमध्ये एकदम तुम्हाला स्टार्टिंगला काय करायचं, एकदम ग्रीन कलरचा एक बॅकग्राऊंड घेऊन टाकायचा. आता मी ग्रीनच घेतला आहे, तुम्ही कोणताही क्लिक कलर घेऊ शकता, असं काही नाही, ग्रीन घेऊ शकता, ब्लू घेऊ शकता. ओके, तुम्हाला जसे मटेरियल भेटेल त्या मटेरियलमध्ये जो कलर असेल ना त्या हिशोबाने तुम्हाला पुढची डिझाईन करायची, लक्षात घ्या. मी आता तुम्हाला थंबनेल प्रोव्हाइड करतो, इथं बघू शकता थंबनेलमध्ये बघू शकता हे जी माझी थीम आहे, हा जो नाग तुम्हाला दिसत असेल ओके कडकमध्ये, त्याच्यामध्ये जो काय असणार आहे ग्रीन पोर्शन जास्त आहे, लक्षात घ्या, बघू शकता तुम्हाला दिसत असेल, म्हणून मी पूर्ण बॅनरची थीम म्हणजे ग्रीनमध्ये ठेवलेली आहे. ओके, ती पण एकदम लाईट ग्रीन केलेली आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर मग तिच्यामध्ये आपण बरेच सारे इफेक्ट टाकून डार्क ग्रीन हा एक आपण दिलेला आहे, जसं क्लासमध्ये शिकवतात तसंच आपले यूट्यूबवरती व्हिडिओ असतात, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर आता पुढे येऊया.
पुढे याच्यानंतर एक आपल्याला बॅकग्राऊंड भेटलेलं आहे, बघू शकता हा बॅकग्राऊंड आहे. आता तुम्हाला कसं दाखवू, त्याची आपण इथे सॉफ्ट लाईट केली. ओके, हा बॅकग्राऊंड आहे. हा बॅकग्राऊंड तुम्हाला असं कुठे भेटणार आहेत, असे कुठेही म्हणजे ब्लर झालेले किंवा मोशन ब्लरवाले बॅकग्राऊंड तुम्हाला पिंटरेस्टवरती भेटतील. पिंटरेस्ट म्हणजे भाऊ एक गुगल तुम्हाला माहिती असेल. ओके, ते इथे बघू शकता हे पिंटरेस्ट आहे. इथे बघू शकता गणपती बाप्पांची इमेज वगैरे. याचा पण भावना तुम्हाला लवकरच बॅनर येऊन जाईल इंस्टाग्रामवरती. भावना इंस्टाग्रामवरती ना आता दोन हजार फॉलोअर आपले होणार आहेत भावना, त्यासाठी लवकरात लवकर आपले जे काय आहे ते टार्गेट पूर्ण करून टाका. ओके, जे काय फॉलोअर्स आहे इंस्टाग्रामवरती आपण जास्त ॲक्टिव्ह नसतो, पण भावना तुम्हाला सांगून देतो. ओके, तर तो ब्लर आहे ना, तो आपण ब्लरचा इथे इमेज घेतलेली आहे. ओके, त्याला ब्लर मारलेला आहे आणि त्याची ऑपोजिट नॉर्मल आपण काय सॉफ्ट लाईट का काहीतरी ठेवली होती, काय ठेवले तर तुम्हाला पण आठवत नाही, लक्षात घ्या. ओके, पण तुम्ही भावना पासवर्ड विसरून पासवर्ड विसरून म्हणजे पासवर्ड विचारू नका भावना फोन करून, कारण की मला लक्षात नसतं भावना पासवर्ड वगैरे मी काय असतं व्हिडिओचे. ओके, आता इथे बघू शकता मी कंट्रोल झेड मारलं, कंट्रोल झेड मारल्यानंतर याला सॉफ्ट लाईट आणि ऑपोजिटी सिक्स्टी वन ठेवलेली आहे. ओके करूया. त्याच्यानंतर माझ्याजवळ एक नॉईसचा जो बॅकग्राऊंड आहे, बरेच डिझायनर वापरत असतात, तुम्हाला माहीत असेल. ओके, थर्टी फाय पहिला पासवर्ड भावना. ओके, त्याच्यानंतर हा जो असणार भावना बॅकग्राऊंड कोणता, नॉईसचा. नॉईसचा जो बॅकग्राऊंड आहे आपण मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये आहे, बघून लक्षात घ्या, प्रत्येक डिझाईनमध्ये नॉईसचा इफेक्ट आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता आता इथं आपण केलेली आहे बॅनरला सुरुवात. ओके, ही भावना मला पहिले स्टार्टिंगला काही भेटले J P G. J P G मी तुम्हाला दाखवून देतो, डाउनलोडमध्ये फोल्डरमध्ये जातो म्हणून. ओके, इथे बघू शकता इथे नाही आहे, इथे आपण डाउनलोडमध्ये नाही आहे, डायरेक्ट आपण कॉपी केलेलं आहे पिंटरेस्टवरून. ओके, तर मी काय सांगतो तुम्हाला म्हणून, ही आपण स्टार्टिंगला घेत होतो, पण आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं नाही, तरी पण मी तुम्हाला ह्यामध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर आता पुढे येऊया. पुढे याच्यानंतर इथे बघू शकता आपण खाली डार्कनेस वाढवले आहे, तर तुम्हाला दिसत असेल. बघू शकता ही ब्लू लाईन आहे, त्या ब्लूला कलर ओव्हरले करून आपण काय केलेलं आहे, डार्क ग्रीनचा कलर दिलेला आहे. डबल क्लिक करून इथे बघू शकता कलर ओव्हरले, फक्त एवढंच काय केलं खाली आपण तुम्हाला माहिती आहे शुभेच्छुकचा बॉटम आहे. ओके, शुभेच्छुकची जी पट्टी असते ना तिथे हे असणार आहे, लक्षात घ्या. तुम्हाला पी सीचा पण आवाज येत असेल, बघू शकता. ओके, आता मेन मुद्दा आपला ह्या बॅनरवरती आहे, लक्षात घ्या. हे जे इमेज आहे ह्या इमेजच्या थ्रू आपण आता डिझाईन करणार आहे, लक्षात घ्या. पूर्ण जे काय असेल ते टेक्स्ट भरपूर मोठा भावना व्हिडिओ असतो, पण तुम्हाला वाटते की आता दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एवढं सांगतोय, पण दहा मिनिटामध्ये व्हिडिओ होत नाही, लक्षात घ्या. ओके, पण तुम्ही काय तुम्ही दहा मिनटं पण बघू नाही शकत, असे तुमची आता परिस्थिती आहे पाहून. ओके, ते इथं बघू शकता, हे आपले तुम्ही बघू शकता नागपंचमीनिमित्त आपण काय केले बॅनर डिझाईन केले. इथे बघू शकता पिंटरेस्टला जर तुम्ही गेले ना तर इथे मी सर्च केलं होतं, पण ते आता नाही आहे, लक्षात घ्या. ओके, कारण की नेट वगैरे सर्व बंद आहे. ओके, त्याच्यानंतर आता पुढे जाऊया. याची इमेज आपण फक्त इरेज मारून घेतले, बघू शकता. जर तुम्ही ह्याला डिलीट केलं ना तुम्हाला एकदम कडक प्रॉपरमध्ये इमेज भेटून जाईल. कंट्रोल झेड मारतो मी, जसं आहे तसं मी ठेवून देतोय. ओके, त्याच्यानंतर पुढे येऊया.
पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता आता पुढे स्टार्टिंग करणारे आता हे जे काही बेल वगैरे जे काही पान वगैरे जे असेल तुम्हाला माहिती असेल. ओके, जसं आपण क्रिएटिव्हिटी करतो प्रत्येक व्हिडिओमध्ये, जोपर्यंत तुम्ही टेक्स्ट वगैरे यामध्ये ॲड करून घेत नाही ना तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही भावांनो, लक्षात घ्या. त्या टेक्स्टला आपण हे आता हे तुम्ही मला हे टेक्स्ट कोणते आहेत, मला दोन तीन जणांनी मेसेज केला होता प्रत्येक बॅनर डिझाईनच्या नंतर, भाऊ हा फॉन्ट कोणता आहे. ओके, व्हिडिओमध्ये मी सांगत असतो भावांनो बोलून, तेव्हा तुमचं लक्ष नसतं म्हणून सांगतोय तुम्हाला. इथे बघू शकता फॉन्टवरती क्लिक केल्याच्यानंतर मी तुम्हाला इथे वरती फॉन्टचं नाव प्रोव्हाइड करून दाखवतो, बघू शकता तुम्हाला इथे दिसून येईल कोणता फॉन्ट आहे. ओके, परत विचारायची गरज नाही आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता दुसरा पासवर्ड असणार आहे भावांनो फोर्टी फोर. त्याच्यानंतर आता पुढे जायचं, पुढे जायच्यानंतर एवढं लिहिलेलं आहे नाग आणि पंचमी. ओके, जसे तुम्हाला इथे थंबनेलला वगैरे दिसत असेल बघू शकता सेम आहे. पहिली पोस्ट डिझाईन केलेली आहे, त्याच्यानंतर थंबनेल डिझाईन केलेलं आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल भाऊ पहिली तू थंबनेल दाखवतोय त्याच्यानंतर पोस्ट डिझाईन, असं कसं काय. ओके, तर हे झालेलं आहे नागपंचमीचं हे टेक्स्ट. हा जो टेक्स्ट आहे फॉन्ट आहे, इन्फिनिटचे फॉन्ट भरपूर सारे आहेत, तुम्ही कोणताही फॉन्ट घ्या. त्यांना टेक्स्चर बघू शकता आपण कोणते कोणते मारलेत, त्यासाठी तुम्हाला ह्याच्यावरती क्लिक करून स्वतः बघायचं आहे भावना. ओके, स्ट्रोक म्हणजे आउटलाईन दिलेली आहे, इंटर शॅडो बघू शकता कसा दिलेला आहे, सॅटिन दिलेलं आहे भावना. ओके, त्याच्यानंतर ग्रेडियंट ओव्हर ओव्हरले म्हणजे दोन कलरचा ग्रेडियंटचा मिक्सिंगचा कलर असतो भावना. ओके, एक लाईट आणि एक डार्क येलो. ओके, असे थोडी जे काय आहे ते कॉम्बिनेशनचं असतं भावना. त्याच्यानंतर पुढे एकदम बेसिकमध्ये सांगतो भावना तुम्हाला डिटेलमध्ये, जे प्रत्येक व्हिडिओमध्ये जे जे क्रिएटिव्हिटी केले ना ती सर्व सांगत असतो. आता हे जे बेलाचं पान आहे तुम्हाला माहिती असेल, आपण कोणते श्रावण सोमवार जर तुम्ही बघितलं असेल डिझाईन, त्याच्यामध्ये मी हे यूज केलेले आहेत पानं, तीच पानं मी यामध्ये डिझाईनमध्ये घेतलेली आहेत. ओके, लक्षात घ्या, जेणेकरून डिझाईन क्रिएटिव्ह आणि ॲक्टिव्हिटी आणि बॅकग्राऊंड आपला कसा आहे ग्रीन आहे, त्याच्यामुळे सूट होणार आहे भावना. ओके, ही तुम्हाला क्रिएटिव्हिटी आली पाहिजे, लक्षात घ्या. झालेलं आहे एवढं सर्व आपलं मॅटर. त्याच्यानंतर इथे शायरी, आता शायरी बघू शकता, शायरी जर तिथे शायरीसाठी एक टेक्स्ट घ्यायचा, नॉर्मली फॉन्ट आहे भावना, साधे फॉन्ट आहेत. ओके, तुम्हाला पी एल पीला पण पूर्ण ॲटेबल भेटून जाईल. तुम्हाला फक्त काय करायचं आहे भावनो, गुगल आणि पिंटरेस्ट ह्याच्यामधून तुम्हाला ना क्रिएटिव्हिटी उचलायची, क्रिएटिव्हिटी उचलायची, लक्षात घ्या, कॉपी नाही करायची, क्रिएटिव्हिटी. त्यांनी त्याच्या बॅकग्राऊंडमध्ये काय केलं आहे आणि आपण आपण काय करू शकतो हे विचार करायचा आणि भावनो डिझाईन बनवायची. ओके, त्याच्यानंतर ही लेन्स आहे, तो बघू शकता लेन्स आपण यामध्ये ॲड केले, त्याची ऑपोजिट ऐंशी पर्सेंट केलेली आहे स्क्रीनवरती करून. ओके, त्याच्यानंतर पुढे पुढे याच्यानंतर इथे वायब्रान्स, वायब्रान्स म्हणजे भावनो असा एक इफेक्ट आहे ना, पूर्ण बॅनर झाल्याच्या नंतर तुम्ही तुम्हाला जर वाटलं की आपली डिझाईन थोडी डल वाटते, ओके, डल म्हणजे कशी एकदम डाऊन, थोडी क्रिएटिव्हिटी नाही वाटत आहे, म्हणजे लाईटनेस वर कमी, तर इथे बघू शकता हा जो अर्धा चंद्र आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही वायब्रन्सवरती जाऊन त्याची जी काय असणार आहे ना कमी जास्त केली ना तुम्हाला काय होईल, कडकमध्ये तुमच्या बॅकग्राऊंडमध्ये ब्राईटनेस कॉन्ट्रास्ट जो जो तो जसं तुम्ही आपण वाढवतो त्याप्रमाणे ते वाढून जाईल. ओके, वरती आता शुभेच्छुक आहे तिथे बघू शकता श्री सुनील शंकरराव शेळके जे आपले आमदार, तुम्हाला माहिती असेल मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार. ओके, त्यांचं पॅकेज आहे, लक्षात घ्या.
इथं बघू शकता तेच आपण काय केले इथे त्यांचा फोटो वगैरे ॲड करून नाव वगैरे जसे आपण त्यांची पट्टी बनवून ठेवलेली आहे भावांनो, पण आपण सर्व एकदम क्रिएटिव्हिटी. आणि इथे डेट वगैरे आपण इथे लिहिले बघू शकता वरती डेट वगैरे बघू शकता एकोणतीस. ओके, पुढे जुलै लिहायला पाहिजे होतं आपल्याला एकोणतीस जुलै मंगळवार. ओके, पण आपण डायरेक्ट वार लिहिलं आहे. ओके, टोटली बघू शकता हे एवढं पूर्ण आपलं काय असणार आहे बॅकग्राऊंड. याला आता आपण काय करणार आहे ऑफ करूया, कारण की ऑलरेडी इथे आहे. डिलीट सॉरी डिलीट केला. डिलीट केल्यानंतर आता इथे एकदम एंडला बघू शकता मी क्रिएटिव्हिटी केली. जर तुम्ही इथे बघितलं असेल थंबनेलमध्ये इथे बघू शकता थोडं एकदम कसे लेन्स आहेत बघू शकता तुम्हाला इथे दिसत आहेत. ते लेन्स आपण कसे ॲड केलेत ते आहेत भावांनो पूर्ण डिझाईन झाल्याच्या नंतर आहे. नॉर्मल डिझाईन अशी झालेली आहे, त्याच्यावरती क्रिएटिव्हिटी करून आपण काय केले इथे बघू शकता हे दोन असे लेन्स आहेत, लक्षात घ्या. जसं सूर्य तुम्हाला माहीत असेल, ओके, मी सांगितलं आहे पहिलं भावांनो. ओके, त्याचप्रमाणे हे आपण ह्याच्यामध्ये ॲड करून बॅकग्राऊंडला इथे ॲड केलेले आहे. स्क्रीनवर इथे बघू शकता स्क्रीनच केलेली आहे. स्क्रीन करून काय होतं भावांनो पूर्ण एकदम कडकमध्ये मॅच होऊन जातं, फक्त स्क्रीन करा. ओके, त्याच्यानंतर सेम कॉपी आपण काय केलेली आहे, जो इथे इमेज वापरलेला होता नागाचा तुम्हाला दिसत असेल. ओके, नागदेव त्यांचीच आपण काय केले कॉपी घेऊन छोटीशी इथे ॲड करून टाकलेली आहे, कारण की हा पूर्ण स्पेस ओपनली दिसतोय म्हणून. ओके, त्यामध्ये आपण इथे सेट केलेलं आहे. पूर्ण डिझाईन असं अशा पद्धतीचं झालं आहे, तुम्हाला इथे दिसत असेल बघू शकता. फक्त ही जी इमेज आहे ती ऑन नका करू, कारण की ती तुम्ही जर सेपरेट जर तुम्हाला बनवायचं असेल तुम्ही बनवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार पूर्ण डिझाईन बघू शकता. नागपंचमीनिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. पूर्ण एडिटेबल पोस्ट आपली फोटोशॉपची असते बनव. पी एल पी फाईलमध्ये तुम्हाला एडिटेबल जी लेअर असणार आहे ते सर्व टेक्स्ट असणार आहेत, बाकी सर्व पी एन जी फॉर्मॅटमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. ओके, तिसरा पासवर्ड असणार आहे भावांनो कडकमध्ये सांगतोय तुम्हाला. ओके, पंच्याऐंशी एटी फाय. ओके, चला भेटू भावांनो पुढल्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ येईल भावांनो आगमन सोहळ्यानिमित्त भावांनो व्हिडिओ येऊन जाईल तुम्हाला. ओके, त्यासाठी काय करायचं आहे, आपल्या इंस्टाग्रामला जाऊन लवकरात लवकर टू के फॉलोअर लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. ओके, चला भेटून पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी आपल्या चॅनलला नक्की संपर्क असू दे. ओके.